नमस्कार साहेब, अ, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. अ, सर, अ, म- आपली हळद वगैरे आपण लावली होती, म्हणजे अठरा जुलै वगैरेला, अठरा जुलै दोन हजार चोवीस रो रोजी आपण अठरा अ, दोन दीड एकर हळदीसाठी आपण दोन ॲग्रो बायोकिट दिली त्या तुम्हाला नेक्सस रेव्होल्युशनच्या, बरोबर आहे?
हो हो वापरले. हो, बरोबर.
तर अ, तुमच्या म, यावर्षी उत्पन्नामध्ये तुमच्या किती वाढ झाली?
दुप्पट वाढ झाली सर. गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट वाढ झाली किट वापरल्यामुळे.
दुप्पट म्हणजे किट वापरल्यामुळं. म्हणजे तुम्ही आता दीड एकरमध्ये दोन किट वापरल्यात, बरोबर आहे?
दोन किलो. हो, बरोबर.
आणि तुमचं म, शेंग वगैरे किती झाली तुम्हाला हळदीची?
शेंग झाली दीडशे कच्ची क्विंटल.
दीडशे क्विंटल कच्ची झाली, बरोबर आहे.
दीडशे क्विंटल कच्ची झाली. हा, आणि बंडा शिजविला, बंडा पक्का पंचवीस क्विंटल, म्हणजे प पंचवीस डबे,
पंचवीस डबे झाला, पंचवीस क्विंटल,
पंचवीस क्विंटल होते. नाही, पंचवीस क्विंटल नाही होत, पंचवीस डबे झाली. तर पासष्ट क्विंटलचा एक डबा राहते, पासष्ट किलोचा
पंधरा क्विंटल.
पासष्ट किलोचा एक, बरोबर आहे.
एक डबा. पंचवीस डबे झाली.
पंधरा क्विंटल.
बंडा पंधरा क्विंटल बंडा पक्का,
पक्का.
पक्का भंडा म्हणा,
पक्का पंधरा क्विंटल बंडा, कच्ची शेंग दीडशे क्विंटल.
बरोबर आहे. दीडशे क्विंटल. बरं, या दीडशे क्विंटलच्या म, म्हणजे हळदीमधून तुम्ही आपलं बेण्यासाठी पण काही लोकांना तुम्ही हळद वगैरे दिली आहे म्हणे, म्हणजे किती दिली आहे पूर्ण दीडशेपैकी?
पूर्ण दिली बे बेण्याला समजा. श शंभर क्विंटल दिली, शंभर दिली, पन्नास दिली.
म्हणजे शंभर शंभर क्विंटल तुम्ही बेण्यासाठी दिली लोकांना.
हा, बेण्यासाठी दिली लोकांना.
बरं, त्या बेण्यासाठी म्हणजे आपल्या हळदीमधून तुम्हाला त्याला कीड वगैरे, डंक वगैरे असा कसल्याही प्रकारचा रोग वगैरे उद्भवला का त्याला?
एकही नाही, एकही कोंब नाही, एक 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 पण कोंब नाही कीड लागली.
नाही ना. म्हणजे आपली हळद तुम्ही बेणे प्रक्रिया करून लागवड केली होती तिची, बरोबर आहे?
हो हो, बेनिफिट. हो,
तर त्यामुळं कसल्याही प्रकारचा जमिनीतला रोग लागणार लागला नाही, हुमणी रुमणी वगैरे काहीच लागली नाही.
काहीच नाही, कतई लागली काहीच नाही.
बरं, आमची कीट वापरल्यामुळं गेल्या वर्षीच्या उत्पन्नात आणि या वर्षीच्या उत्पन्नात किती फरक, तफावत किती वाटते तुम्हाला?
डबलचा फरक आहे.
डबलचा फरक आहे, बरोबर आहे.
हो, डबलचा डबलचा आहे.
चालतंय. बरं, आमची कीट वापरून तुम्ही तुम्हाला समाधानकारक एकदम रिझल्ट भेटला आहे,
यस, रिझल्ट पक्का आहे, चांगला रिझल्ट आहे, चांगली किट आहे.
बरोबर आहे. बरं, आता हा तुमच्यापुरता रिझल्ट मर्यादित न ठेवता इतर शेतकऱ्यांना या किटबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हो हो, नाही नाही, पूर्ण माहिती सांगणार. जे आहे आपण आपल्याला वापरलं आहे आपण तसंच पूर्ण माहिती सक्सेसफुल सांगणार.
सांगू.
हा, पूर्ण.
आणि मेन खर्चामध्ये सपोज आता याला रासायनिकचा खर्च वगैरे तुम्ही गेल्या वर्षी जे केला होता,
खर्चामध्ये अर्धा अर्धा फरक पडला गेल्या वर्षीपेक्षा, निम्मा खर्च लागतो या पन्नास टक्के, पन्नास टक्के खर्च.
म्हणजे रासायनिकमध्ये पन्नास ते साठ टक्केच खर्च केला आहे तुम्ही, बरोबर आहे?
बरोबर.
पन्नास टक्के खर्च करून जे पन्नास टक्के उरला आहे तेच आमच्या ॲग्रोबायो किट घेण्यासाठी,
खर्च तेवढा लागतही नाही पण पन्नास टक्के पण खर्च कमी झाला.
बरोबर आहे. चालतंय.
हा.
आणि मेन तसेच यांचे आपलं म, सोबती पण आहेत साहेब. आता तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट केलं, बरोबर, हळदीचं, म्हणजे ड्रिचिंग, फवारण्या वगैरे सगळं सगळं तुम्ही केलं आहे.
हो. हो.
तर आत्ता पण तुमचं नाव काय?
विश्वनाथ सखाराम चव्हाण.
विश्वनाथ सखारामजी चव्हाण, म्हणजे तुम्ही राहणार खुदनापूरचेच, बरोबर आहे?
हो. खुदनापूर. बरोबर.
चालतंय. तर अं, तुम्हाला कसं वाटलं या या वर्षीचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
यावर्षीचा अनुभव बरा वाटला यावर्षी.
बरा वाटला.
हो.
म्हणजे रिझल्ट एकदम अफलातून आलाय, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न झालंय, बरोबर आहे?
हो. हो, बराबर.
चालतंय. तसेच एक अ, प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं नाव काय?
बबन चव्हाण, खुदनापूर.
बबन चव्हाण साहेब, अ, खुदनापूरचे रा आणि तुम्ही यांच्या शेजारीच अ, तुमचं शेत आहे म्हणा.
हा, भाऊचे.
बरं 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 यांची हळद वगैरे बघून तुम्हाला अं, कसं वाटलं सर यावेळेस?
नाही नाही, चांगलं वाटलं. यावर्षी सगळ्यापेक्षा नंबर एक रिझल्ट आहे त्याचा. हा, एवढा माल समाधान आहे म्हणूनच ते शंभर क्विंटल गेलं ना बेनं.
बरोबर, म्हणजे एकदम समाधानकारक रिझल्ट. बरोबर आहे.
डंक नव्हता असा आणि क्वालिटी चांगली होती, लांब झाली आणि ठोकर बी झाली.
एक बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळं बेण्याला समजा शंभर क्विंटल केली त्याची हळद.
बरोबर. म्हणजे हा रिझल्ट बघून तुम्ही समाधान कारक आहेत म्हणा, बरोबर आहे?
समाधान समाधानी आता सगळे
बरोबर.
चालतंय.
शेतकरी समाधान.
आणि सर, मेन सगळ्यात महत्त्वाचं, आता तुमचं कसं आहे, अं, या गावामध्ये आणि परत ज्यांना ज्यांना तुम्ही बंडा वगैरे दिलाय तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही आवर्जून सांगसाल आपल्या औषधाबद्दल, बरोबर आहे?
हो हो, सांग सांग. हो.
तर आपलं एकदा पूर्ण नाव, गावाचं नाव आणि पूर्ण ॲड्रेस वगैरे सांगा.
संजय विश्वनाथ चव्हाण, खुदनापूर,
अं, गेलोच नाही अजून घराकडे चाललो आता.
अं, तालुका?
छेड्याचा जाजोड केला वे धोळ.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. चालतंय साहेब, धन्यवाद.
तिथे भालूची मोटर लावली, छेड्या जोडल्या म्हणले दोन.
हा, एकदा हळद दाखवतो.
अं, गेलोच नाही.
आता ही हळद किती शिजवली आहे बरं?
ही हळद अं, थोडी शिजवली, पंचवीस क्विंटल कच्ची शिजवली, म्हणजे आता थोडी आहे.
तिथंच आहे अजून दुकापाशीच आहे अजून, गेलो.
आपलं बेणं किती ठेवलं आहे?
घरी का?
हा.
घरी तीस क्विंटल ठेवली. ते बंडा तिकडे, बंडा बंडा तिकडे.
हम्म. हा बंडा आहे.